नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत वांगी भात. माझी रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वांगी भात करण्यासाठी मी इथे 2 वाट्या तांदूळ स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेतलेत. इथं मी 3 मीडियम आकारची वांगी उभ्या स्लाईसमध्ये कट करून घेतलेत. इथं मी एक बटाटा उभा स्लाईसमध्ये कट करून घेतला आहे. इथे मी पावट्याचे दाणे घेतलेत, मटार, हिरवे मटार हे माझ्याकडे होते म्हणून मी घातलेत. इथे मी एक मोठा कांदा उभ्या स्लाईसमध्ये चिरून घेतला आहे, टमाटर एक स्लाईसमध्ये चिरून घेतला आहे, कोथिंबीर. इथं मी मसाले घेतलेत, 1.5 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा बिर्याणी मसाला, अर्धा चमचा जिरेपूड, 1 चमचा धनेपूड. इथं मी आलं लसूण ची पेस्ट करून घेतले, मीठ, तमालपत्र आणि लिंबू. तर आपण प्रोसेस चालू करूया. मी इथे गॅसवर कुकर गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये 2 पळ्या तेल घालणार आहे. कुकर चांगला गरम करून घ्यायचा आणि मग मिडियम हीटवर ठेवायचा. आता तेल छान गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मी 4 तमालपत्र टाकलेत. आता त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला उभा चिरून घेतलेला कांदा. कांदा छान तेलामध्ये परतून घ्यायचा. आता मी त्याच्यामध्ये घालणार आहे आले लसूणची पेस्ट. आले लसूण छान मी परतून घेतले. आता मी त्याच्यामध्ये घालणार आहे टमाटर. टमाटर आपल्याला छान तेलामध्ये मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता मी त्याच्यामध्ये घालणार आहे पावट्याचे दाणे, हिरवे मटार, बटाटा. ह्या भाज्या पटकन शिजल्या जात नाहीत, त्याच्यामुळे आधी घालून ह्या एक 2-3 मिनिटे वाफवून घ्यायच्या. एक 5 मिनिटं मी वाफवून घेतल्या. त्याच्यानंतर मी इथे घातलंय वांग्याच्या फोडी घातल्यात. वांगं हे पटकन शिजलं जातं, त्यामुळं मी हे थोड्या वेळाने टाकले. आता मी त्याच्यामध्ये मसाले घालणार आहे, लाल तिखट, धनेपूड, जिरेपूड, बिर्याणी मसाला आणि हळद. आता मी मसाले छान असे परतून घेणार आहे त्याच्यामध्ये.
आता मी त्याच्यावर अर्ध लिंबू पिळणार आहे. चुकून एखादी बी राहिली तर त्याच्यामध्ये पडली तर ती दातामध्ये येते, त्याच्यामुळे मी अशा हातावरच पिळून घेतला लिंबू. आता आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला घालायचं आहे धुवून घेतलेला तांदूळ. मी इथे घरचाच तांदूळ वापरला आहे. छान आपल्याला मसाल्यामध्ये तांदूळ परतून घ्यायचे आहेत. आता मी त्याच्यामध्ये 2 ग्लास मी पाणी घातलं आहे. तांदळाच्या एक 3 पट आपल्याला पाणी घालायला लागतंय, पण मी कुकरमध्ये शिजवणार आहे भात, त्याच्यामुळे इथं थोडंसं पाणी कमी घातलंय. इथे मी मीठ घातलंय अर्धा चमचा. आता छान मिक्स करून घ्यायचं. झाकण लावूया. मिडियम हीटवर एक 3 शिट्ट्या करून घेऊया. मी इथे मिडियम हीटवर 3 शिट्ट्या करून घेतल्यात आणि एक 15 ते 20 मिनटं कुकर थंड होण्यासाठी ठेवून दिला होता. आता मी झाकण काढले. बघा आपला वांगी भात इथे तयार झालाय. मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. आपल्याला जेवण करायचा कंटाळा आला की तुम्ही असा वांगी भात करून खाऊ शकता. आता मी इथे वरून थोडी कोथिंबीर घालते. मी मगाशी शिजताना घालायला विसरली होती. आपला वांगी भात इथे तयार झालाय. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.